कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगवरती.
हाय गाईज,
आता आम्ही चाललोय पुणे स्टेशनला, आता पोहोचलोय. आता ट्रेनची वाट बघतोय आणि जाणार आम्ही आता पुढं.
ट्रेन मध्ये जाणार आहेत फर्स्ट टाइम.
कुठं चालला मामा तू? इकडं बघ, इकडं बघ. हे बो
हे गाईज, तर आम्ही आलो आहे रेल्वे स्टेशनला आणि आता आम्हाला इथं पिल्लू भेटला आहे बघा, आमच्या गोडा गोडा.
तुम्हाला दिसा पण दोघे. चला पटापटा.
हाय गाईज, तर आता आम्ही फायनली ट्रेन मध्ये पोहोचलो आहे. आणि हा काया, हा दादू, दिदे हाय कर.
खाली बघा, ब्लॉक आहे ब्लॉक.
शंकर दादा
क्या बोला तूने?
हाय कर रे, चल. हा गावाला नाही येणार आहे, बट लग्नाला येणार आहे, हळदीला नाही येणार. हा पण येणार आहे. आणि इथं आमचा बेबी बसलाय, दीदी बसली आहे. मम्मी मम्मी हाय कर ग, हाय कर ना.
हाय, आम्ही यांना सोडायला आलोय. आम्ही आता परत जाणार आहे घरी. हे मित्राचं घालून आलोय, पण हे माझं.
<laughs> दाजी नमस्कार मंडळी, हे आमचे छोटे दाजी जे सीट शोधत आहेत.
ड्रायव्हर आहे.
पप्पा
पप्पा फुल तंबाखू म्हणून बसलेले आहेत.
पप्पा पप्पा तंबाखू म्हणून बसलेले आहेत.
भगवान कसम, क्या प्रोग्राम दिखा दिया तूने। सच कहूं, जिंदगी में दो बार खुश हुआ हूं। एक दिन जब देश को आजादी मिली थी और एक दिन आज।
आणि मी बसले मेंटोस खाऊन.
आणि ही आमची छोटी बहीण.
मी सगळं फिरणार आहे घरात. आणि आता फायनली आम्ही ट्रेन मध्ये बसलोय. आम्ही पहिल्यांदा ट्रेन मध्ये बसलोय. खूप एक्साइटमेंट आहे मी.
अच्छा जी, ऐसा है क्या? <laughs> जुजा।
खूप एक्साइटेड आहे कधी गावाला पोहोचून. आणि आज रात्रभर खूप मजा येणार आहे. आज रात्रभर आम्ही सगळे एन्जॉय करणार आहे, बिलकुल झोपणार नाहीये.
यही नहीं, अभी और सुनिए।
गाईज, ट्रेन मध्ये बसलो आहेत आम्ही. आणि हे बघा दाजी मोठे, तयारी चालू आहे कुठं बसायचं कुठं नाही.
आणि या त्यांच्या मालकीनबाई आणि त्यांचं बेबी आहे छोटस.
ते
ते आता जरा व्यस्त आहेत बॅगे वगैरे ठेवण्यात. आणि ही आमच्या अनिकेतची 1400 रुपयाची चप्पल आहे, जो तो 10 वेळा दाखवत आहे.
ओरिजिनल पुमा आहे.
ओरिजिनल पुमा आहे.
फेंको, फेंको अपनी पूरी शक्ति के साथ फेंको.
150 रुपया देगा.
बात तो सही है.
प्रज्ञा वरती प्रज्ञान भूमी बसलेत. अनिकेत बसला गेम खेळत इकडं.
अनिकेत गेम खेळतो.
ट्रेन मध्ये बसली आहे आणि मजा घेते ती ट्रेनची मध्ये बसून. छोट्या कार्टूनला आमच्या झोप येत नाही. बोल छोट्या कार्टून, काय म्हणतो तू? बोल. डान्स करा. झिंगी चिकी चिक्की चिकी झिंगी चिकी चिक्की चिकी झिंगी चिकी चिक्की चिकी झिंगी चिकी झिंगी चिकी चिक्की चिकी झिंगी चिकी ये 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 झिंगी चिकी झिंगी. डान्स कर मम्मा. काय नाही मॅगी पाहिजे तुला, मॅगी. हाय करा, हाय हाय करा. मॅगी नाही, मॅगी नाही इथे भेटत. हा, बाईचे फॅन आहे का तू? बाई अशी म्हणते का तू बाबा? भागू लाख मारते, भागू लाख मारते. बोल भागवी, भागई, भागई, हे भागई. बाबलो.
2000 years later.
Hi guys, तर आम्ही फायनली आता पोहोचलो आहे गावाकडे. दाजी, हाय करा.
हॅलो सगळे. आम्ही अजून पारुशीचं आपलं केलंय कोणी. आता जस्ट पोहोचलोय आम्ही इथं.
मला दाखव. अजून सगळे पारुशेच आहेत.
मी नारळ पाणी पिते काय?
तू गप रे, ह्याला काही माहित नाहीये तरी पण फुकटची बडबड करत राहतो. आता आम्ही जाणार आहे नदीला, गंगाला, गंगाला गोदावरी गंगा बघायला. बघा गाईज, खूप झाडं झुडपं आहे, त्यातनं आम्ही चाललेलो आहे. भीती भीती तर खूप वाटत आहे, पण तरी पण गंगा बघायचीच आहे आम्हाला, म्हणून आम्ही चाललोय. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलो आहे. खूप ऊन आहे, तुम्ही बघू शकता. आमचं बेबी पण आला आहे, बेबीला पण खूप ऊन लागतंय. पुढं पण व्लॉगचा शूट चालू आहे. आता आम्ही 5 मिनिटात गोदावरी बघायला जाणार आहे. खूप वाटत आहे, पण तरी पण गंगा बघायचीच आहे आम्हाला, म्हणून आम्ही चाललोय.
हे बघा केळी तसेच.
येस. आणि इथं बघा किती गवत झालेले आहेत.
आणि अशा गावतात आम्ही चाललोय नदीला.
तुम्हाला पण आम्ही गंगा दाखवणार आहे व्हिडिओ मध्ये.
आणि आमचा आणि इकडं जीवबाई रडायला लागली.
दे, मी घेऊ का?
तुलाच घ्यायची गरज सध्याला आता. इकडे बघ, इकडे बघ, तुला घ्यायची गरज सध्याला आता.
हे
ये बड़ी अच्छी बात कही आप, ठीक है।
गाईस, आम्ही चाललो आता गोदावरी.
इकडे बघू शकता सगळं जंगलच आहे.
हो यस, असं वाटतं जंगल आहे, पण हे जंगल नाही. जास्त वाटतं जंगल आहे ना
आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे पण इकडे आवाज येत आहेत, तुम्ही ऐकू शकता. म्हणजे आपल्याला शहरात ऐकायला मिळत नाही अशा पक्ष्यांचे आवाज इथे तुम्हाला ऐकायला मिळतील. केळीला केळी आलेत, कच्ची केळी अजून लहान आहेत, बघू शकता तुम्ही. घडच्या घड केळी लागलेत.
हे केळी आल्यात बघ. हा, लय हिरवे.
ही नॅचरल केळी.
आता ते पिकणार तर. होय, डझन डझन.
ती नदी ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगत होतो, तुम्ही पाहू शकता
येस गाईस, हो, किती भरलंय बघा तुम्ही पाणी.
की पाणी फुल भरलेलं आहे नदीला.
फुल, एकदम एकदम फुल. गाईस, तर तुम्ही बघू शकता किती फुल भरलंय ना पाणी आणि किती छान.
इकडे बघू शकता, लांबपर्यंत छान अशी नदी आहे. गोदावरी नाव या नदीचं.
गोदावरी गंगा.
इकडे बोट पण चालू आहे, फेरी बोट्स. जसं गोव्यामध्ये चालतात फेरी बोट्स, तर इथं पण फेरी बोट चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
आपण खेळू नाही
मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
का पुढे नाही जाऊ शकत का? चल.
आणि हीच ती नदी ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगत होतो गाईज. तुम्ही पाहू शकता किती सुंदर व्ह्यू आहे, एकदम छान असा निसर्गरम्य आणि मस्त गार गार हवा सुटलेली आहे. एवढं ऊन असून सुद्धा ऊन लागत नाहीये.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
डॉगेश भाई इथं नदी किनारी आराम करताना.
Yeah.
ही आमची जीवबाई आज आली नदी किनारी फिरायला, तुम्ही बघू शकता. मस्त तिला मजा यायला लागली इकडं नदीच्या किनारी.
हॅलो.
जेव इकडे बघ मा ये. अरे फुल आम्ही एन्जॉय करतो इकडं.
गाईस, सगळी पण गाडी आहे.
आणि मासे पण भरपूर आहेत. भरपूर असं पाणी आलेलं आहे आणि आम्हाला असं कळलं की या नदीमध्ये मगरी पण आहेत विथ मासे.
येस गाईज, यस, बरोबर बोलतात ते.
म्हणून तसं तर आम्ही पोहणार
आणि एवढी फुल नदी वरती आहे
आणि
होतो, पण घरच्यांनी साफ मनाई केली आहे पोहायला आणि पाण्यात उतरायला,
तर खूप छान आहे. तुम्ही पण तुम्हाला पण दाखवणार आहे.
ही मगरीची छोटी बहीण हगरी
म्हणून इथनच फक्त दर्शन घेऊन वापस घरी.
आणि ह्यो आहे आमचा काळा दादा.
आणि हा मगरीचा मोठा भाऊ हगरा.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये।
आज के लिए फ़िलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है। दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है। इसलिए आज के लिए इतना ही। हमारे चैनल पर अगर नए हैं, चैनल को सब्सक्राइब कर लें और इसे अपने दोस्तों के बीच शेयर करें।